फातोर्डात बिबट्या फिरत असल्याचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाला होता, पण तो फोटो खोटा ठरला आहे. गोव्याच्या फातोर्दा परिसरात बिबट्याचा वावर असल्याचा दावा करणारा हा फोटो एआय जनरेटेड आणि एडिटेड असल्याचे वन खात्याने स्पष्ट केले आहे.
पावतकीर हांगा सगळी इन्क्वायरी सगळें पळयलें आमी, सगळें चॅक केलें, पूण ते मागीर फुडल्या हितून इन्क्वायरीत कळ्ळें की ती फेक न्यूज. मागीर ती कशी तो कोण लास्ट पर्यंत मागीर तो भुरगो गौतम कुमार म्हणून, हो गौतम कुमार हेणी ते एडिट केल्ले. मागीर आमचो जिल्यो, आमचो रेस्क्युअर, म्हणजे आमचो सिनियर तो, तेणी सगळे डिटेल आमी सगळे काडले ते फोटोज. मागीर आमचो ब्रायन सर तो, तेणी आमकां हेल्प केली. मोबायलात पळयत पळयत ते काडले. मागीर हांगा आणखी इन्क्वायरी केली आमी, केली ती पळयल्यार तो गौतम कुमार भुरगो, तेणी हे सगळे एडिट केल्ले सर. तेणी एडिट करून ते कळ्ळें की तो फोटो कोणाक तरी धाडलो, तितून मागीर लेपोट घालून तो एडिट करून शेअर केल्लो.
या प्रकरणात उत्तर प्रदेशातील युवक गौतम कुमार याने केवळ गंमत म्हणून हा फोटो तयार केल्याचे कबूल केले आहे. पण गंमत त्याला महागात पडली, कारण वन खात्याने त्याचा मोबाईल जप्त केला आहे.
क्यों क्या ऐसा?
सर, वो दोस्तों के साथ फन के लिए मैंने किया था, बट मेरे को पता नहीं था इतना हो जाएगा. सॉरी उसके लिए.
और ये पूरा न्यूज़ हुआ हमारे अभी. लोग भी इधर डर गए ना.
सॉरी सर, गलती.
आप किधर से आए?
मैं यूपी से.
यूपी से आए और इधर काम क्या करते?
मैं कोकोनट का.
तो ऐसा ये क्यों किया?
सर, जस्ट फन के लिए फ्रेंड के साथ किए थे. जस्ट फ्रेंड के साथ फन के लिए किए थे, ऐसा होगा पता नहीं था. सॉरी सर, गलती हो गया, अब ऐसा नहीं होगा कभी.
फोटो समाजमाध्यमावर शेअर होताच नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. तपासानंतर वन अधिकाऱ्यांना कोणत्याही बिबट्याच्या खुणा सापडल्या नाहीत आणि सत्य समोर आले. हा फोटो फेक होता.
आमच्या पब्लिकाक सुद्दां हांव रिक्वेस्ट करता, अशी फेक न्यूज करूं नाका म्हणून सर.
तर तुम्ही आता तेची एक्शन कितें घेता?
तेंचे सर मोबायल आमी हे घेतल्या, जो एडिट केला तो म्हाजे कडेन आसा आनी तेगेले आधार कार्ड हांवें घेतलें.
अशा एआय जनरेटेड आणि एडिटेड फोटोमुळे लोकांमध्ये भीती पसरू शकते, म्हणून अशी खोटी माहिती पसरवू नका, असा इशारा वन खात्याने दिला आहे.